राजेंची स्मृती आहे, संभाजी राजेंचं मोठं स्मारक जे आहे हे या ठिकाणी असावं अशी एक आपली मागणी आहे. आणि त्या त्या दृष्टिकोनातून सर्वांनी जर नागपूरमध्ये घडलेलं आहे, ज्या लोकांनी प्री प्लॅन करून तिथे दंगल घडवली त्यांना अद्दल घडवण्याचं काम तर शासनाच्या वतीने होणारच आहे, परंतु त्या ठिकाणी जे आरोपी सगळे पकडण्यात आलेले आहेत, बांगलादेशचे कनेक्शन होतं अशा पद्धतीत माहिती येते, जे काय असेल ही त्याची संपूर्ण चौकशी पोलिसांनी करावी आणि दंगल करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे. आणि हिंदू समाजाला माझं निवेदन आहे की आपण शांत राहिलं पाहिजे, विनाकारण विषय उकरून आपण महाराष्ट्रामध्ये अशांती निर्माण करता कामा नये अशी आपली या संबंधातली भूमिका आहे. त्यांच्या भावनांशी आम्ही सहमत आहोत, पण कबर जी आहे ती कबर इथून उकरून काही त्याचा उपयोग होणार नाही आहे. अयोध्येमध्ये बाबरी मस्जिद होती ती डिमॉलिश झाली, तिथं आता राम मंदिर झालेलं आहे. त्यामुळे आपण थोडंसं समाधान मानलं पाहिजे की त्या तिथं एवढा मोठा विषय जो होता पाचशे वर्षाचा, त्यामुळं आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी मस्जिद आहे तिथं खाली मंदिर होतं, त्या ज्या ठिकाणी मस्जिद आहे तिथं मंदिर होतं आणि मंदिराच्या खाली बुद्ध मंदिर होतं. अडीच हजार वर्षापूर्वी सर्व देश बौद्धमय होता. सगळ्या सम्राट अशोकानंतर सगळ्या देशातली मंदिर बुद्धाची मंदिर होती आणि नंतर शंकराचार्यांनी हिंदू धर्म स्थापन केल्यानंतर सगळ्या देशामध्ये हिंदू धर्म पसरला. त्यावेळेला बुद्ध मंदिराच्या ठिकाणी हिंदू मंदिर आलेले आहे आणि नंतर ज्या ज्या ठिकाणी मोगल आले त्या मोगलांनी तिथं मंदिर पाडून तिथं मस्जिद बांधलेले, हे सगळा इतिहास आहे. म्हणून आता सगळा हा आपण उकरून काढून उपयोग नाही आहे. आणि एवढंच मी अगोदरी म्हणालो तसं मुस्लिम समाजाने आपलं नातं औरंगजेबाशी जोडण्याचा प्रयत्न करू नये, त्यांनी आमच्यासोबत राहिलं पाहिजे, हिंदूंसोबत राहिलं पाहिजे. हिंदू मुस्लिमांची एकता हीच बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातला एक मुख्य अशा पद्धतीचा उद्देश आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि नाईन्टीन फोर्टी नाईन मध्ये बिहार विधानसभेचा कायदा आहे आणि त्या कायद्यामध्ये जो महाबोधी महाबुद्ध विहाराचा जो ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये चार बुद्धिस्ट आणि चार हिंदू आणि कलेक्टर जो असेल हिंदू तो त्याचा चेअरमन, मुस्लिम कलेक्टर आला तर त्याचा चेअरमन नाही असे काय तो त्यामध्ये बायलॉजमध्ये आहे. तर आमची मागणी अशी आहे की कलेक्टर हिंदू असेल, दलित असेल, आदिवासी असेल किंवा मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल किंवा कोणी असेल, तर तो चेअरमन असलाच पाहिजे. आणि जे चार हिंदू मेंबर जे त्यामध्ये आहेत ट्रस्टीचे, त्यांना काढून त्या ठिकाणी सगळे ट्रस्टी बौद्ध असावे आणि ते बौद्ध मंदिर जे आहे ते आमच्या ताब्यामध्ये द्या, अशा पद्धतीची बौद्ध समाजाची आग्रही मागणी आहे. मी अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस तीन दिवस मी बिहारमध्ये आहे. बोध गया आणि पटण्यामध्ये मी जाणार आहे आणि माननीय नितीश कुमार यांची भेट घेणार आहे. त्यानंतर राज्यपालांची भेट घेणार आहे, बौद्ध भिक्खूंना भेटणार आहे आणि हा विषय लवकरात लवकर सुटावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि कुणीतरी याच्यामध्ये पॉलिटिकल आणून हा निर्णय नरेंद्र मोदीजी घेत नाहीत किंवा हेच घेत नाहीत आणि अशा पद्धतीची भावना मनात आणू नये. हे परंपरा अनेक वर्षांपासूनचा विषय आहे. तेवढ्या काँग्रेसची सरकार होती, आता अलीकडे नंतर लालू प्रसादचं सरकार आलं, रबडी देवीचं सरकार आलं, नितीश कुमार चार वेळेला पाच वेळा मुख्यमंत्री झाले आणि आता बीजेपीच्या सरकारमध्ये आता बीजेपी आणि ते एनडीए सरकार त्या ठिकाणी आहे. तरी आमची मागणी, आग्रही मागणी अशी आहे की नितीश कुमार यांनी याचा विचार करावा आणि जर दुसऱ्या धर्माच्या ट्रस्टमध्ये जर आमचा बौद्ध माणूस नाही तर मग बौद्ध धर्माच्या ट्रस्टमध्ये इतरांना घेऊ नये आणि त्या कायद्यामध्ये बदल करण्याचा निर्णय हा नितीश कुमार यांच्या कॅबिनेटने घ्यावा, त्याचं बिल तयार करावं आणि दोन्ही सभागृहामध्ये ती बिल पास करावं अशी आमची या संबंधातली मागणी आहे. आणि
भूमिकेच्या विरोधात ती आहे, तुमचा सहयोगी पक्ष आहे भाजप.
कोणती
कबर काढण्याच्या संदर्भात जी भूमिका
हा
कबर काढण्याच्या
भाजपचं तर म्हणणं आहे की कबर काढ
नाही, पुन्हा नाही, भारतीय जनता पार्टीचा मला भारतीय जनता पार्टीची भूमिका असेल, पण माझा पक्ष हा वेगळा पक्ष आहे, मी एनडीए मध्ये आहे आणि नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स मध्ये अनेक पक्ष आहेत, त्यांची भूमिका वेगवेगळी असते. त्यामुळं कबर काढण्याची काय भाजपची भूमिका असं काय दिसत नाही. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने मोर्चे काढली होती.
नाही, स्वतः फडणवीसांनी सांगितलं, फडणवीस स्वतः बोलले.
हा ठीक आहे, बोलले असतील, पण माझी भूमिका आहे, माझा पक्ष आहे.
औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यात दोन जातीत तेढ निर्माण झाले. औरंगजेबाच्या कबरीवरून नितीन गडकरींनी आता एक वक्तव्य केलेलं आहे की जनता जातीवादी नाही तर राजकीय नेते जातीवादी आहेत, आणि त्याच्यामुळं जाती जातीमध्ये खूप पडते असं नितीन गडकरींनी म्हटलं अमरावतीला.
नाही, नितीन गडकरींनी म्हटलेल्या गोष्ट म्हणजे त्यांचं जे म्हणणं आहे बाबा नेत्यांनी असा वाद लावू नये. जनता जी आहे ती जनता खाली हिंदू, मुस्लिम, दलित आज एकत्र असतात आणि आता आमच्या बुद्ध जयंतीमध्ये, भीम जयंतीमध्ये सगळे मराठा लोक येतात, शिवाजी महाराज जयंतीमध्ये आमचे लोक जातात. त्यामुळे अलीकडे समाजामध्ये परिवर्तन झालेलं आहे. काय अत्याचार होतात ही, पण नेत्यांनी वाद लावू नये जे गडकरी म्हणालेले आहे त्या मताची मी सहमत आहे की नेत्यांनीच लोकांमध्ये वाद लावू नये, उलट लोकांना एकत्र ठेवण्यासाठी आपली भूमिका मांडली पाहिजे. आणि देश आपला एक आहे. नरेंद्र मोदींचा व्हिजन आहे सबका साथ सबका विकास. त्यांनी जाहीर केलेला आहे की या देशात एकशे चाळीस कोटी लोक माझ्या परिवाराचे आहेत. त्यामुळं त्यांना त्यांचं व्हिजन जे आहे ते देशाचा विकासाच व्हिजन आहे. असे वाद झाले तर आपल्या देशाच्या विकासाला गती मिळणार नाही आहे. म्हणून मला वाटतं असे वाद लावू नये, सर्व समाजाला कसं एकत्र ठेवायचं अशी भूमिका सगळ्यांची असली पाहिजे.
नाही, पण राज्यघटनेची शपथ घेतलेली धार्मिक तेढ निर्माण करणारे वक्तव्य करत असतील, पण तुमचा पक्ष अशा लोकांच्या विरोधात कधी भूमिका घेत नाही.
नाही नाही कुणाच्या विरोधामध्ये मग माझी भूमिका मांडलेली आहे मी, माझी भूमिका माझ्या पक्षाची मांडलेलीच आहे, अशी ते निर्माण करू नये. आणि या इथल्या विषयावरती माझी भूमिका मी मांडलेली आहे, कुणाच्या विरोधात बोलण्याचा विषय नाही आहे. पण माझी भूमिका मी स्पष्टपणे मांडलेली आहे. माझा पक्ष स्वतंत्र आहे, माझा पक्ष इंडिपेंडंट आहे. मी जरी एनडीए मध्ये असलोही तरी माझा निळा झेंडा आहे.
सहकारी असलेल्या पक्षाचे लोक जर अशा पद्धतीचे वक्तव्य करत असतील तर आज तुम्ही मुख्यमंत्र्यांना थांबू शकत नाही.
आता बोलत आहे सगळे, आता ते त्यांनी बोलू नये तसं, त्यांनी
इतकं म्हणून चालतं का? एखाद्या पाच फक्त बोलू नये इतकं म्हणून चालतं.
नाही नाही त्यांनी त्यांनी बोलू नाही तर आणि काय सांगणार त्यांना.
पीपल्स एज्युकेशन
ही शपथ जशी घेतलेली आहे आमदार होताना, खासदार होताना, मंत्री होताना, ती शपथ लक्षामध्ये ठेवावी आणि भूमिका सगळ्यांनी मांडावी. सगळ्यांना समाज तोडण्याची भूमिका असू नये.
काही काही दिवसापूर्वी म्हणाल की रायगडचा पालकमंत्री आरपीआयचा होणार.
नाही, मी असं म्हणालो, काल मी होतो महाडमध्ये, तिथं पत्रकारांनी विचारल्यानंतर मी तर सांगितलं की बाबा तिथं शिवसेना जी आहे ती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांमध्ये वाद आहे की त्या ठिकाणी पालकमंत्री कोण करायचा. तर मी म्हटले जर हा वाद मिटवायचा असेल तर एकच मार्ग आहे की आरपीआयला एक मंत्रिपद द्या आणि आरपीआयचा त्या ठिकाणी पालकमंत्री करा, असं आपण सुचवलेलं आहे. जर मंत्री केलं तर
दिशा सालियान प्रकरणामध्ये तुम्ही आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरेवर कारवाई करा अशी मागणी करतात.
नाही. माझी भूमिका अशी मी मांडली की दिशा सालियनचा पाच वर्षापूर्वी तिचा मृत्यू झाला आणि त्यावेळेपासून ही चर्चा होती की तिनं आत्महत्या केली की तिला मारलेलं आहे. तर आता तिच्या वडिलांनीच पत्र दिलेलं आहे, त्यामध्ये तीन लोकांची नावं आहे, त्यामध्ये आदित्य ठाकरेचं नाव आहे.
मी असं म्हटलं होतं की निपक्षपातीपणे चौकशी व्हावी आणि दिशा सालियन हिची हत्या झालेली आहे असं तिच्या आई वडिलांचं म्हणणं असेल तर आता त्याची चौकशी कोर्टामध्ये ते गेल्यानंतर कोर्टाने सांगितलं की चौकशी होणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यामध्ये जे दोषी असतील त्यांना त्यांच्यावर कारवाई तर झाली पाहिजे. मुद्दाम आदित्य ठाकरे म्हणून कारवाई होऊ नये असं मी मानलं होतं. मी आदित्य ठाकरेंच्या बाजूला किंवा उद्धव ठाकरे बाजूला असं अजिबात नाही आहे, पण कायद्यापेक्षा कुणी मोठा नाही. त्यामुळं आदित्य ठाकरे असो किंवा कुणी असो, त्या तिच्या मृत्यूला किंवा तिच्या त्याचा मृत्यू हा आत्महत्या नसून तिचा खून आहे अशा पद्धतीचं जर चौकशीमध्ये जर संपूर्ण माहिती मिळाली आणि त्याच्यामध्ये ज्यांचा कनेक्शन आहे, संबंध आहे, त्यांना त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यामध्ये आदित्य ठाकरे असेल किंवा कुणी असतील.
कधीतरी रिपब्लिकन ऐक्य होईल, रिपब्लिकन ऐक्य होईल असं वाटतं.
आता रिपब्लिकन, आता मी प्रयत्न करून थकलो, तू प्रयत्न कर आता. म्हणजे रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यासाठी आता ऐक्याचं असं आहे की ऐक्य व्हावं ही जनतेची प्रामाणिक इच्छा आहे, पण फक्त इच्छा असून काही उपयोग नाही.
आता
जोपर्यंत बाळासाहेब आंबेडकर हे ऐक्यासाठी पॉझिटिव्ह होत नाही तोपर्यंत ऐक्य होणं शक्य आहे. आणि मी अनेक वेळेला प्रयत्न केलेला आहे.
ऐक्य.
त्यामुळे मी जर मानलं की अनेक वेळेला बाळासाहेबांनी अध्यक्ष व्हावं, मी दुसरं कुठलं पद घ्यायला तयार आहे, तर ऐक्य झालं तर समाजाचा फायदा आहे.
सामाजिक न्यायाचा सामाजिक न्यायाचा जो फंड आहे, निधी आहे, तो इतर योजनांना वळवण्यात येतो.